नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पुन्हा करळगावच्या ब्रिजवर आहेत. 31 मार्चला 2024ला हा जो ब्रिज आहे तडा गेलेली होती आणि रस्ता वाहतुकीसाठी बंद केलेला होता, बरोबर. पण आज पुन्हा आज बघितलं जवळजवळ 40 दिवस झालेत. 40 दिवसानंतर त्यांचं काम किती संथ गतीने ते बघण्यासाठी आपण आलेलो आहे. फक्त बघा, हा फक्त लेअर काढलेला आहे, त्याच्या पलीकडे काहीच दिसत नाही. म्हणजे 40 दिवसानंतर जी कामाची गती पाहिजे होती ती गती दिसत नाही आपल्याला. इथं आपण खालच्या बाजूला पण जाणार आहोत, नदीच्या बाजूला पण जाणार आहोत. पर्यायी जो मार्ग केलेला आहे तो मार्ग कसा आहे काय त्याच्यावर पण आपण चर्चा करणार आहेत. बघा, आपल्या सोबत या बाजूने नेहमी प्रवास करणारे आहेत, त्यांना आपण प्रश्न, तुमची काय अडचण काय होणार आहे तुम्हाला सांगा जरा.
आम्ही सर इकडनं आता कामावरती येतो जातो आणि सर्व पब्लिक इकडे येतच राहते, तर अजून सुद्धा रस्ता काय इथे चालू चांगल्या प्रकारे झालेला नाही. बघू शकता तुम्ही, खालून पर्यायी मार्ग दिलेला आहे, परंतु जर एक महिन्यामध्ये पाऊस पडला तर तो रस्ता सुद्धा वाहून जाण्याची शक्यता आहे आणि पर्यायी रस्ता इकडे आपल्याला कुठेच मिळणार नाही.
म्हणजे तुमचा संपर्क तुटू शकतो,
संपर्क तुटू शकतो. इकडं पालघर जाण्याचं पर्याय खूप आहे माणसांचं. मोनोर कंपनीमध्ये खूपच कर्मचारी जातात आपल्या इकडून वाड्यावरून, तर त्यांना पर्यायी रस्ताच नाही मिळत दुसरा पावसाच्या कारणामुळे, पाऊस पडला तर.
लवकरात लवकर जे संथ गतीने कासव गतीने काम चालू आहे ते लवकरात लवकर होईल तुमची अपेक्षा आहे?
हो, लवकरात लवकर सरकारने काम पूर्ण करावं, दखलता घेतली पाहिजे. खूपच ट्रॉफिक संध्याकाळी तर तुम्ही येऊन बघू शकता की ट्रॉफिक खूपच लागले. एक तास झाला काल आम्हाला इकडे, आम्ही ट्रॉफिक मध्ये फसलो होतो. खालून मोठ्या मोठ्या गाड्या चालतात इकडनं खूप.
खूप त्रास होतो त्यांना. आपण खाली ग्राउंडला जाऊन पण बघण्यात नेमके काम चालू आहे.
हो, चालेल चालेल सर, ओके.
खाली किती काम चालू आहे बघा, किती संथ गतीने काम चालू आहे. आता हे बांधायला लावलं इकडे बघा, इथपर्यंत तुम्हाला दिसतंय काम कसं चालू आहे ते. हे आता हे किती साठा किती कामाचं काय काय आहे ते खूपच संथ गतीने काम चालू आहे. आपण इकडे पण जाणार आहोत. इकडे झूम करून दाखव जरा. नक्की पावसाळ्यापर्यंत होईल का नाही, पाऊस पडला तर किती लोकांना त्रास होणार आहे, संपर्क तुटणार आहे, हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.